माझे नाव क्रांती रावसाहेब बिरनाळे, राहणार कवठे एकंद. इथे आपली एक एकर अनुष्काची वराठी बाग आहे व आयडियल फाउंडेशनचे जाधव साहेब, मयूर साहेब वरचेवर व्हिजिट देऊन योग्य ते मार्गदर्शन करतात. त्यांच्या कन्सल्टिंग आज तीन वर्ष मी घेतो आहे. त्यांच्या सांगण्यावरून दरवर्षी पान देठ, माती पाणी परीक्षण वगैरे सगळं करून मी पुढली काय असेल ती उपाययोजना करतो. आणि चालू वर्षी एवढी बिकट परिस्थिती असताना सुद्धा हा माझा प्लॉट पूर्णपणे स्टेबल झालेला आहे पावसामध्ये. आणि आता आपण बघत असाल तर माझे चालू वर्षी गेल्या वर्षापेक्षा माझे सव्वीस हजार रुपये पानदेठ केल्यामुळे वाचलेले आहेत. आणि त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आपल्याला असतं. आणि कोणता रोग याच्या अगोदर मी त्यांना रात्री अपरात्री फोन करून त्यांच्याकडून सल्ला घेऊन मी मार्गदर्शन पुढे चालू असतंय. त्यामुळे आता हा माल जर तुम्ही बघत असाल तर आज चार महिने होऊन पाच दिवस झालेले आहेत. आज ह्याला सतरा प्लस अठरा प्लसच्या वर शुगर आहे आणि यंदा चांगलं उत्पादन निघाल अशी आपली आमची अपेक्षा आहे. आज जर ही साईज बघितली आपण तर एकवीस बावीस एम एम साईज झालेली आहे व माती पाणी परीक्षण के माती पर पाणी परीक्षण केल्यामुळे जमिनीचा पी एच सामू त्यात काय कमतरता आहे, काय काय न्यूट्रॉन सोडायला लागतात ते बघून केल्यामुळं मला भरपूर फायदा झालेला आहे. आणि जाधव साहेब असू देत, मयूर साहेब असू देत, वेळच्या वेळी येऊन प्रत्यक्ष प्लॉटवर माझी पाहणी करून योग्य मार्गदर्शन देतात. आणि आता ह्या थोड्या दिवसात माझा माल हार्वेस्टिंग होईल. इतरांच्या मालात जर बघितलं तर माझे मित्रांचे प्लॉट गळ कुजव्यामध्ये भरपूर प्लॉट म्हणजे सगळे गेलेच, परंतु त्या पिरियडमध्ये जाधव साहेबांनी मला हेतूबरोबर मार्गदर्शन केलं. मयूर साहेबांनी फोन केल्यानंतर रिसिव्ह करून मला योग्य तो सल्ला दिला, तर माझा आज प्लॉट पूर्ण वाचलेला आहे. आज एका सर्वसाधारण एका घडा बंचमध्ये शंभर ते एकशे पाच मणी आहेत, तरी साडेसातशे ग्रॅम ते सातशे ग्रॅमपर्यंत एक घड वजन भरतोय. आयडियल फाउंडेशनचे व्हॉट्सअप असू देत, यूट्यूब असू दे व मीडियामधून सगळे आम्हाला माहिती मिळत होती. आणि असल्या बिकट काळामध्ये सुद्धा माहिती मिळाल्यामुळं आमचा हा प्लॉट व्यवस्थित टिकून लस्टर, कलर, शुगर त्यांचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आम्ही सगळे. ग्रेप्स बूम वन किट असू दे, दोन असू दे, ऑक्सिपोटा असू दे, बेरीस असू दे, आयरेस असू दे, रेसकोर्स असू दे, हे सगळं प्रोडक्ट वापरल्यामुळं आम्हाला कमी खर्चात चांगलं उत्पादन इतर ह्याच्यापेक्षा आम्हाला चांगलं दिसतंय. मला रेसकोर्स वापरल्यामुळे लांबी व फुगवण आणि ग्रेप्स बूम किट चे बॅक्टेरिया वापरल्यामुळे जमिनीत जे आपण सगळे जे खत वगैरे टाकतो त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे होऊन आज मालाला फुगवण पण चांगली झालेली आहे. त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे.